आमचं ठरलं म्हणजे जे- जसं मी तुला म्हणलं की आमचं रिलेशनशिपच तेव्हा सुरू झालं जेव्हा आम्ही ठरवलं होतं की आम्ही एकमेकांशी लग्न करणार.
हं, हं. ठरलं होतं.
अं, पण आई बाबांचं मत, मग आई बाबा काय म्हणतायत, कसं लग्न करायचं, बरं आमची फायनान्शियल कंडिशन कशी आहे, आम्हाला लग्न कसं हवंय, ह्याला कसं हवंय, मला कसं हवंय, हे आम्हाला चाचपडता चाचपडता मला असं वाटतं दीड वर्ष तर गेलं.
हं. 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 ओके.
आमचं दोन हजार एकोणीस मध्ये आम्ही एंगेजमेंट केली ओव्हर अ
चल.
ओह!
डिनर. म्हणजे ते आमचं
ओके, हां.
हां,
साखरपुडा आमचा जुहूमध्ये एका हॉटेल, लंच, हां
ओव्हर डिनर झाला. डिनर नाही, लंच. लंच.
ओके.
हां.
लंच केला, करेक्ट.
हं.
हं.
आपण आम्ही जुहूमध्ये एका रेस्टॉरंटमध्ये आम्ही दोन्ही फॅमिलीज भेटलो.
म्हणजे साधंसुधं घरी.
हां, एकदम साधं लंच,
अ, साधंसुधं फॅमिली फॅमिली हां.
हो हो हो,
हं, लंच.
लंचसाठी भेटलो आम्ही फक्त.
हं.
लंचसाठी भेटलो.
आणि ही तुझी रिंग, माझी रिंग दे, ह्यावरती आमचा, आणि आता जेवूया,
आणि साखरपुडा करून टाकला. हे माझं <chuckles> झाला साखरपुडा.
जेवूया.
ओके.
हां.
यावरती आमचा साखरपुडा झाला.
हं, झाला.
काही फॅन्सी काही केलं नाही आम्ही.
हं, हं. आणि तुमचं लग्न अ, डेस्टिनेशन वेडिंग झालेलं ना?
नाही नाही,
नाही?
नाही,
अगदी साधं सिम्पल एक बँक्वेट बुक केला.
हां. आणि तुझे पर्पल कलरची नऊवारी होती.
आमचा व्हेन्यू लग्नाचा डेस्टिनेशनहून कमी नव्हता, कारण मागे असा डोंगर वगैरे
येस, मला हां. तसंच वाटत होतं ते खूप छान वाटत
हो
दिसत होता.
होतं.
हो हो, ऍक्च्युली
सो ती तयारी आणि ते सगळं आठवतंय का लग्नाचे दिवस कसे होते?
हो हो.
भयंकर भयंकर. मला अं, मला असं वाटतं की मा- लग्नाच्या वेळेला ना अं, मी खूप जास्त एक्सायटेड होते आणि अं, मला असं वाटतं की मी ते लग्न अगदी म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत मी ते एन्जॉय केलं.
मला सांगाल त्याची त हं.
म्हणजे अं, एक एकही मीडिया नव्हता and that does make a difference.
yes. हो. हं, हं, हं.
I mean सगळे जे क्षण अगदी म्हणजे एंट्रीपासून ते एक्झिट.
नाही, आणि रिस्ट्रिक्शन्स पण होते, कारण आम्ही दोन हजार
हो.
हां हां, करेक्ट.
हं, हं, हं.
एकवीस ला जेव्हा केलं होतं लग्न तेव्हा खूप रिस्ट्रिक्शन होते कोविडचे काही, हो, कमी
थोडेफार कोव्हिडचे होते हां. तुम्ही कमी लोकांमध्ये फ्रेंड्स आणि
हां, शंभर
लोकांचं होतं आणि आम्हाला उगाच ते सगळं त्याला हे नव्हतं
लग्न केलं. हो. हं, हे नव्हतं.
फाटे
करायचं, म्हणजे उगाच फाटे
हं.
फोडायचे पण नव्हते आम्हाला,
हं.
फोडायचे नव्हते आणि कशाला उगाच रिस्क घ्याल,
कारण आम्हाला ते
हं, हं.
त्यामुळे आम्ही ते
एका बजेटमध्ये बसवायचं होतं आणि आमचा हा थॉट होता की आपण ते एका बजेटमध्ये बसवूया.
हं. हं, हं.
ॲक्च्युली ह्याचं म्हणणं होतं की आपण रजिस्टर करूया, पण मला ते विधी हां विधीनुसार करायचं होतं, म्हणून माझ्या अट्टाहासा अट्टाहासापायी ते विधीनुसार झालं.
हो. विधीनुसार करायचं होतं. हं. हं.
पण we had decided की आपण ह्याच बजेटमध्ये करायचं, एवढीच माणसं बोलवायची, तुमच्याकडची केवढी आहेत सांगा, आमच्याकडची त्याप्रमाणे आम्ही ठरवू.
हं, हं. हं.
आणि अगदी आपलं महाराष्ट्रीयन फॅमिलीमध्ये असतं असतं तसं खर्च अर्धा अर्धा,
हो
हो.
अगदी म्हणजे आपलं जसं असतं अगदी तेवढंच टिपिकल लग्न झालं.
हो, खूप छान वेडिंग झालेलं ना, अचानक तुमच्या लग्नाची खबर आम्हाला कळलेली.
सुपर.
<laughs> सगळ्या मीडियाकडे अशी खबर पसरलेली.
<laughs>
म्हणजे पर्पल साडीचं काय हे होतं? तू ठरवलं होतं मला पर्पल नऊवारी नेसायची आहेच, असंच होतं?
हो हो.
कपड्यांचे सगळे रंग हिने ठरवले होते.
ते चॉईसेस तिने केलेले?
हो हो हो, सगळे सगळे कपड्यांचा
हो.
मला एव- एवढंच होतं की माझ्या लग्नाचे कपडे किंवा माझ्या लग्नाचे फोटो
रंग काय असेल.
हं.
हे जेव्हा मी माझ्या मुलांना दाखवेन तेव्हा दे त्यांनी हे म्हणलं पाहिजे की माझी आई ट्रेंड सेटर होती.
दाखवेन. <laughs>